श्रीकृष्णाला बासरी आणि मोराचे पीस हे खूप प्रिय होते. श्रीकृष्णाने त्याचे रूप देखील शास्त्रात अतिशय आकर्षक आहे असे वर्णवलेले आहे. असे मानले जाते की श्रीकृष्ण हातात बासरी आणि डोक्यावर मोराचे पीस धारण करत आहे. त्यांना गायी अत्यंत प्रिय होत्या आणि ते ब्रिजमधील सर्व ग्वालबालांसोबत गायी चरायला न्यायचे. श्रीकृष्ण माखनचोरही असे, कारण त्याला माखन म्हणजे लोणी आणि मिश्र खूप आवडायचे. लहानपणी तो मडकं फोडायचं, त्यानंतर त्याचे लोणी चोरून खायचा. श्रीकृष्ण आवडत्या गोष्टी आणि त्याच्या लीलामागील लपलेले उद्देश जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय होती आणि तो प्रेमात मग्न झाल्यानंतर इतकी गोड वाजवत असत की बासरीचे सूर ऐकून लोक त्यात मग्न व्हायचे. पण प्रत्यक्षात श्रीकृष्णाची बासरी वाजवण्याचे हेतू काही औरच होते. वास्तविक बासरी हे आनंदाचे प्रतीक आहे. त्याचा अर्थ असा आहे की परिस्थिती काहीही असो, आपण नेहमी आनंदी राहायचे आणि आपले मन आनंदी ठेवायचे. इतरांनाही आनंद वाटायचा. ज्याप्रमाणे कान्हा स्वतः बासरी वाजवून आनंदी असायचा आणि इतरांनाही आनंद ठेवायचा. याशिवाय बासरीचे तीन गुण आहेत, प्रत्येकाने शिकवले आहेत. बासरीत कुठलेही गाठ नसते. त्याचा अर्थ असा आहे की नक्की चुकीचा विरोध करा, पण कोणाबद्दल तुमच्या मनात काही ठेवू नका, म्हणजे सुटायची नाही. आणि तुम्ही बासरी वाजवायला तेव्हा ती वाजेल. त्याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्हाला सल्ला मागाय मागितला जाईल तेव्हा द्या. फालतू तुमची ऊर्जा वाया घालवू नका. तिसरा म्हणजे जेव्हाही बासरी वाजते तेव्हा ती मधुर असते. त्याचा सरळ अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा वाणी इतकी गोड असावी की त्याने लोकांच्या मनात आकर्षित केले पाहिजे. नंतर मोरपीस. मोराच्या पंखामध्येही अनेक प्रकारचे रंग समावेश असते. हे रंग जीवाला परिस्थितीचा मोहमय करून ठेवतात.
आणि पंखाच्या गडद रंग दुःख आणि अडचणी प्रतीक आहे. फिकट रंग आनंद, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्याचा अर्थ असा आहे की आयुष्यात सुख दुःख दोन्हीही जावे लागते. तुम्ही दोन्ही परिस्थितीमध्ये ते सामन्यात राहिले पाहिजे. ह्यासमोर मोर हा एकमेव प्राणी आहे जो आयुष्यभर ब्रह्मचर्य व्रत पाळतो. प्रेमाबद्दल स्वतःमध्ये आनंद असतो. अशा परिस्थितीत मोरपीस शुद्ध प्रेमात महान भावना प्रतीक मानले जाते. गाय. श्रीकृष्णाला गाय ही खूप प्रिय आहे, कारण ही गाय गुणांनी खाण मानली जाते. गोमूत्र, शेण, दूध, तूप, दही असे पंच पंचामृत म्हणतात. या सर्व गोष्टी आरोग्यात आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगल्या मानल्या जातात. तर पंचामृत पूजेत सुद्धा पवित्र मानले जाते. असे हे सर्व असून गाय ही किती उदार आहे. श्रीकृष्ण गायीवरती प्रेम शिकवते की आयुष्यात कितीही उच्च पदावर असाल तरी तुम्ही कितीही सगुणी असाल, अहंकार असाल, तुमच्या व्यक्तिमत्व देऊ नका. नेहमी उदार राहा आणि इतका प्रेम द्या. माखन मिश्रा. बालपण श्रीकृष्ण लोणी चोरून खायचे, किंबहुना तो अन्यायाविरुद्धचा त्याचा निषेध होता. किंबहुना त्यावेळेस लोकांवर अत्याचार करण्यासाठी कर स्वरूपात दूध, लोणी, तूप वगैरे भरपूर गोळा करायचा. ह्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी श्रीकृष्ण त्यांच्या गोरक्षणासह लोण्याची भांडी फोडून सर्व ग्वालबालांना एकत्र खात असत, कारण ते लोकांना कष्टाचे हक्काचे मानत असत. त्याचप्रमाणे साखरेमध्ये एक गुण आहे की जेव्हा ते लोण्यांमध्ये मिसळते तेव्हा त्याची गोडी लोण्याच्या प्रत्येक कणापर्यंत पोचते. आपणही आपले जीवन साखरेप्रमाणे गोड ठेवावे.